हे आमच्या गडाचा लाडका बैल बुवाजी तर रामकृष्ण हरी मंडळी. त्याच्या एवढ्या गरीब चेहऱ्यावर जाऊ नका बरं का, दिसायला एवढा गरीब असला ना तर लय चाबरा बैल आहे. किती गरीबावनी बघतोय, थोडं जवळ जाऊ द्या लगेच धावण. आणि त्याच कारणानं तुमचा संदीप भाऊ बाउंड्रीच्या बाहेर उभा राहून बैलाला हात लावाय बघतोय. अरे यार हात लावायच्या नादात त्यानं मला शिंगा उचलून पाठीव बसवलाय, म्हणजे झालं छाटीव तर नाही बसवायचं पण फेकून नक्की देईन. किंवा आपल्या भगवान गडाच्या गोशाळेतला सगळ्यात जुना आणि सगळ्यात मोठा आणि लाडका पण बैल आहे बरं का गडाचा. त्या महाशयाचा गडाव पोळ्याला लईच मान असतोय बरं का. आणि ही जी गाय आहे का ती बी त्याच्या सोबतचीच लय जुनी, एकमेकाशिवाय राहतच नाही भाऊ ते. त्यांना जर सोबत नाही का बांधलं तर ती गाय दावत तोडून याच्या पशी येते. हे आपल्या गोट्यातल्या सगळ्या गायीत बरं का, ह्यांच्या जाती मी तुम्हाला सांगणारच आहे, वेगवेगळ्या जातीचे आहेत पण सगळ्या गावरान येतात. तसं म्हणायला गेलं ना गावरान गाय आजकाल जास्त राहिल्याच नाही, तर कोणीही जर्शीच गाय सांभाळतं. या गाई तर बाकीच्या गायांपेक्षा दूध कमी देतात बरं का, पण यांचं दूध लय निरोगी असतं पिण्यासाठी. आता मी ज्या गायला हात लावलो ती गवळी गायची वगैरे बरं का, बघा कशी करते, मारायची नसलेली मानस हलवायली भाऊ ही मायापाशी. आणि पलीकडली जी दिसती ती गवळी गाय स्पेशल बाबांना मुंबईहून आणली होती बरं का ही. तसं म्हणायला गेलं तर गवळ्या गाय जास्त राहिल्या नाही तर थोड्याफार लोकांकडे शिल्लक. शिळी काय ह्याला बांधली हो इथं थांबायला ढकलूनच देतो. हिला गिरगाय म्हणते वाटतं, गिरगाय दिसती. मला बी एवढं गायांविषयी माहित नाही, तुम्हाला माहित असेल तर कमेंट मध्ये सांगा की राव कोणच्या गाय कोणच्या आहेत ती. या गायांच्या गोठ्यात लय शेण पाडलेलं आहे. चलत चलत मग शेणाने पाय भरला होता माझा. तसं पाय भरायचं काही नाही, पण तुमचे मित्र राहते ना असे की अरे शेणाने पाय भरला आणि घरी तर काय हाताने शेण उचलते आहेत का नाही असे मित्र हो तुम्हाला. आणि आपली जी गोशाळा आहे ते पूर्ण डोंगरामध्ये बरं का, लय भीती वाटते इथं येताना तर. ते जुनं वाडा आहे ना पूर्ण डोंगरातच आहे. हायला बघा राव हे गायन बैल बसले परत एकमेकापाशी, ह्यांना बोलण्यात अर्थच राहिला नाही. मी यांना टाटा बाय बाय करून चाललो बरं. त्यांचं जाऊ दे बरं तिकडे आपल्या गायांची गोरी बघायची किती भारी. तर बघा इथं समोर तीन चार गोरी दिसत असते ना, तशी तीनच इथं आणि एक काय वगैरे ते अंधारान दिसाना पण गेली, जवळ गेल्यावर दिसली बघा काही भीती. वासर तर हरणाने ब्याले मला बघून आणि वगार काही बघत ते हळूच मागून. तुम्ही म्हणत असता राहिल्या पोरानं बसलेली वासर उठवलेत का नाही बिनकामाचे. ते मोठे वासर कामापेक्षा जास्त ब्याले, पण ते बारका ब्याणार राव कस काय की. आता ही आपली वगार बघा अंधारात तर दिसली नाही, आता कशी करते वय बाई माग दिचीन भाई एखादी मागून डुसली संदीप भाऊ डायरेक्ट धावणीतच. आणि मी जे छोटे पिलवंडापाशी आलोय ते फक्त चार दिवस झालं त्याला होऊन, चार दिवसातच आहे पण लयच आगाव आहे तुमच्या संदीप भाऊ सारखं. कसलं दिसतंय एकदम हारणावनीच बारकुस. खाशी लहान लहान वासरं कोणाला आवडतात कमेंट मध्ये नक्की सांगा बरं का. तसं आपल्या हिंदू धर्मात तर गायांना मानतेतच बरं का, पण आपल्या हिंदू धर्मामध्ये बैलाला पण जास्त मानतात, कारण बैल हे महादेवाचं वाहन आहे नंदी. आणि हे आमची छोटी छोटी नंदी कशी करते बघा. हे छोटा नंदी नाहीये, हे आपली गोमाता आहे. आणि ही काय हिला दोन चार दिवस झाले होऊन हिला पण. मागून छोटं पोरग जे आलंय का त्याला मी अय दाद्या अय दाद्या म्हणतोय, ते दाद्या काही बोलायलाच तयार नाही, लय लाजायला. आणि माझे जेवढे फॉलोअर्स किंवा सबस्क्रायबर आहेत त्याच्यापैकी सगळे शेतकऱ्याचेच असणार आहे. शेतकऱ्याचे म्हणल्यावर त्यांच्या घरी गाय वासरं तर असणारच भाऊ. तुमच्या घरी जे पाळीव प्राणी असेल का त्याची मला इमोजी टाका, जसं कुत्रा असला तर कुत्रा, गाय असली तर गाय असं. त्या बघा हे आमच्या काळ्या ढूस मोठ्या लट म्हशी यांचे शिंग जर बघितले तर भाऊ काय मेळ लागत नाही, कोणी कोण कोणी का चालले. तिथे नसलेलं एखादं शिंग माया कायचं. त्याच्या आधी आपल्या लिंबा भाऊन आपल्याला बोलवलं चहा प्यायला आलं नग म्हणत होत, पण म्हणले चला मग आता मान राखीत आलो. आणि लिंबा भाऊ आपले कोणते गप्पा आणते त्या नक्कीच ऐका, लय जुने आहेत बरं का हे गडावरचे. बेंगसिंग महाराजाच्या टायमापासून गडाचे सगळे जनावर हेच सांभाळते.
मेवण्याच्या बायकोला म्हणलं स्वयंपाक करा.
आता यांचं वय तर लय झालेलं आहे, पण ह्याच्यासाठी एक लाईक तर बनतोच ना.
स्वयंपाक केला, द्यायचे वांदे.
जेवायला बसलो, बसले. म्हणलं बाई बघितलं की नाही बाबा? तिला असा हास्या करी, लय हास्या केला. मग तिकडं आमची बहीण म्हणजे तुम्हाला लाजही वाटत नाही भाऊ, म्हणजे तर तु- भाऊ तुम्हाला लाजही नाही तर तु- बारा हजार काय म्हणलं या जा ऊस तोडला आता किती असे ढोळे फेकेत आणि मळ्यात गेले की एकदम खळगुटे होते म्हणलो ही.
मला काही कळलं का? तसं मलाही काहीच कळलं नाही. आजोबा त्यांच्याविषयी सांगत होते, घेतलं ऐकून आणि यांच्यापाशी कसा अर्धा तास गेला ते कळालंच नाही. गप्पा ऐकतो. तुम्हाला असली म्हातारी माणसं भेटल्यावर तुम्ही बसता का त्यांच्या गप्पा ऐकत? कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर काय करायचं तुम्हाला माहितीच ना. मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर नक्की करा. धन्यवाद.